जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतीय जनता पक्षातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सप्टेंबर 19 रोजी ईद ए मिलाद उन नबीच्या जुलूस मिरवणुकीत पाकिस्तान व फेलेस्टाईनचा झेंडा फडकवून चिथावणी देणाऱ्या लोकांवर देशद्रोहांतर्गत गुन्हा दाखल होणेबाबत निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, सप्टेंबर 19 रोजी ईद ए मिलाद उन नबीच्या जुलूस मिरवणुकीत काही समाजकंटक युवकांनी पाकिस्तान व फेलेस्टाईन देशाचा झेंडा फडकावून संपूर्ण गावात दहशत निर्माण करणारे काम केले आहे. तसेच पाकिस्तान हा देश नेहमी भारत देशाविरुद्ध षडयंत्र रचून छुप्या व खुल्या पद्धतीने युद्ध करीत असतो, तसेच दहशतवादी कार्यवाह्या करीत असतो. त्यामध्ये आपल्या देशाचे भरपूर सैनिक हे शहीद होत आहेत व जनसामान्य नागरिक मृत्युमुखी पडत असतात. पाकिस्तान हा देश आपल्या देशाचा विरुद्ध कार्यवाह्या करणारा देश आहे ही बाब संपूर्ण जगाला माहिती आहे. अशा परिस्थितीत ईद ए मिलाद उन नबीच्या जुलूस मिरवणुकीत त्या देशाचे झेंडे फिरवणाऱ्या लोकांना सदर बाब माहीत असताना देखील जाणून बुजून भारत देशातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने सदर झेंडा फडकविल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. तसेच फेलेन्स्टाईन व इस्रायल या देशाचे युद्ध जगाला काही नवीन नाही, परंतु सदर दोन्ही देशातील असलेला वाद व तेथील अशांतता याचा व आपल्या देशाचा काहीही संबंध नसताना आपल्या देशात देखील तशी परिस्थिती निर्माण व्हावी या उद्देशाने सदर मिरवणुकीत पाकिस्तान व फिलिस्तीनचा झेंडा फडकविण्यात आला व नंदुरबार शहरात व देशात अराजकता निर्माण करण्याचे आणि त्या सहाय्याने देशाचे दोन विभागात विभागणी करण्याच्या उद्देशाने पाकिस्तान व फेलेन्स्टाईन या देशाचा झेंडा फडकविण्यात आला. सदर बाब ही देशाचा अखंडतेला तडा निर्माण करणारी असून देशविघातक कृत्य आहे. सदर संबंधित लोकांची चौकशी होऊन त्यांच्याविरुद्ध देशात अशांतता निर्माण होऊन अराजकता निर्माण करण्याचा व देशाची अखंडतेला तड निर्माण करणारे कृत्य केले म्हणून त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच या दंगलीत देशहिताच व हिंदू महिला भगिनींचे रक्षण करणाऱ्या अशा तरुणांना दंगलीत आरोपी केले आहे, अशा सर्व तरुणांची नावे काढण्यात यावी, अशी मागणी येथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनावर प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, कोषाध्यक्ष प्रेमराज पाटील, भीमसिंग राजपूत शहराध्यक्ष, विधानसभा प्रमुख चौधरी, राजेंद्र सोनार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय श्रीराम.
19 सप्टेंबरच्या दिवशी नंदुरबार शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं जुलूस काढण्यात आला. या रॅलीमध्ये काही समाजकंटकांनी पॅलेस्टाईन आणि पाकिस्तानचे झेंडे फडकवलेत. इतकंच नव्हे, औरंग्याचे फोटो छातडा घेऊन त्या ठिकाणी नाचलेत. या संदर्भात मी आज पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे तक्रार केली आहे. मी अशा देशद्रोही समाजकंटकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जो पाकिस्तान आमच्या देशाच्या विरोधात कुरापती करतो, देशाचं रक्षण करणाऱ्या आमच्या सैनिकांवर बेछूट गोळीबार करतो, आमचे सैनिक त्या ठिकाणी शहीद होतात, सातत्यानं आमच्या देशाच्या विरोधात छुपे युद्ध लढतो आहे आणि त्याचे झेंडे या शहीदांच्या भूमीमध्ये तुम्ही फडकवणार असाल तर मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही, हे खपवून घेतलं जाणार नाही. ही गंभीर बाब आहे, हा देशद्रोह आहे आणि तुम्हाला पाकिस्तानचा पुळका असेल तर तुम्ही तात्काळ हा देश सोडा, चालते व्हा, तुम्हाला या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही.